आज इतक्या वर्षानंतर आम्हाला प्रश्न पडतो की shivaji maharaj आंनी या मावळ्यांना असं काय दिलं होतं की ज्याच्या बळावरती हे मावळे लढायला, झुंजायला आणि मरायला सुद्धा तयार होते. काय दिलं असेल शिवरायाने? पैसा, संपत्ती, प्रतिष्ठा की राजकारणातलं एखादं पद? अजिबात नाही. मग काय दिलं होतं छत्रपती shivaji maharaj आंनी? कधीतरी विचार करा. छत्रपती shivaji maharaj पन्हाळ्यावरती सिद्धीच्या कैदेत आहेत. शिवा काशीद नावाच्या नाव्याला बोलावणं पाठवलंय. शिवा धावतच आलाय. त्या शिवाच्या मनामध्ये एकदा तरी प्रश्न आला असेल का की छत्रपती shivaji maharaj तर पन्हाळ्यामधून सही सलामत सुटून जातील, पण मला मात्र मरण येऊ शकतं. घोडकिटीत बाजी आपल्या मोजक्याच मावळ्यांना सोबत घेऊन जीवाची बाजी लावून लढतोय, झुंजतोय. त्या बाजीच्या मनामध्ये एकदा तरी प्रश्न आला असेल का की या लढाईत मला मरण येऊ शकतं? तानाजीनं पोराचं लग्न काढलंय, पत्रिका द्यायला shivaji maharaj आंकडे आलाय. राजा म्हणतात कोंढाणा घ्यायचा आहे. सरदिशी तानाजी उठून उभा राहिलाय. राजा मी घेतो कोंढाणा. शिवराय म्हणतात अरे तानाजी, पोराचं लग्न काढलंयस. तानाजी म्हणतो राजा आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. त्या तानाजीच्या मनात एकदा तरी प्रश्न आला असेल का की कोंढाण्यावरती लढायला गेलो आणि मला जर मरण आलं तर स्वतःच्या पोराचं लग्न सुद्धा उघड्या डोळ्यानं बघता येणार नाही. या मावळ्याच्या मनात असे प्रश्न आले असतील का? अजिबात नाही. याचं कारण असं, या सगळ्या मावळ्यांना माहित होतं आमच्या आया बहिणींच्या अब्रूच्या रक्षणासाठी, स्वराज्यासाठी, या मातृभूमीसाठी आमच्या सारखे लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. या लाखांच्या पोशिंद्याला जगवण्यासाठी, स्वराज्यासाठी या सगळ्या मावळ्यांनी प्राणाची आहुती दिली, लढल्या झुंजल्या shivaji maharaj आंसाठी, म्हणून स्वराज्य उभं राहू शकलंय. असे मावळे आज आमच्या महाराष्ट्राच्या मातीत का तयार होत नाही? राष्ट्रासाठी, समाजासाठी जगणारे मावळे आम्हाला घडवायचे, पण नाही, आम्ही फक्त जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये संघर्ष करणारे मावळे निर्माण करायला लागलो.